नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 1 मे 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या सर्व 48 विभागांना 100 दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम आखून दिला होता. त्यात महत्त्वाची नवीन धोरणे, दूरगामी निर्णय आणि लोकाभिमुख उपक्रमांची आखणी सुरू केली. त्यामुळे या 48 विभागांचा रिपोर्ट कार्ड जारी करण्यात आला आहे. त्यात 12 विभागांनी 100% गुण मिळवून अव्वल क्रमांक पटकावला आहे, तर फक्त 24% गुण मिळवून एक विभाग नापास देखील झाला आहे. गेल्या 100 दिवसात या सर्व विभागांनी निश्चित केलेल्या 902 धोरणात्मक उद्दिष्टांपैकी 706 उद्दिष्टे पूर्णतः साध्य केली आहेत, तर उर्वरित 196 उद्दिष्टे पूर्ण होईपर्यंत संबंधित विभाग आपले काम चालूच ठेवतील. एकूण 48 विभागांपैकी 12 विभागांनी आपली 100% उद्दिष्ट पूर्ण केली आहेत, तर आणखीन 18 विभागांनी 80% पेक्षा जास्त उद्दिष्टे साध्य केली आहेत. या परिवर्तनशील व सर्वंकष विकासाच्या वाटचालीच्या मोहिमेत सर्व विभागांनी केलेल्या अतिशय प्रभावी कामगिरीबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी भविष्यात सुद्धा अशीच चांगली कामगिरी करावी असं कौतुक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. ठाकरे कुटुंब आणि पवार कुटुंबाचे 6 दशकांचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे आणि माझ्या आई वडिलांचे अतिशय प्रेमाचे संबंध. त्यांनी एकमेकांच्या विरोधात अगदी टोकाची राजकीय भूमिका घेतली, परंतु कौटुंबिक संबंध दोन्ही बाजूंनी जपले गेले. तेच संस्कार माझ्यावर झालेले आहेत. त्यामुळे अर्थातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघेही माझ्यासाठी भावासमान आहेत. ते दोघेही एकत्र येत असतील तर महाराष्ट्राच्या हितासाठी दोघेही मनाचा मोठेपणा दाखवत आहेत, हे कौतुकास्पद आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली. मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना सुप्रिया सुळे यांनी विविध विषयांवर स्पष्ट शब्दात भाष्य केले. महाराष्ट्र दिनानिमित्त हुतात्मा चौक येथे विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी येऊन हुतात्म्यांना अभिवादन केले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे हुतात्मा चौकात हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. याचवेळी सुप्रिया सुळेही तिथे पोहोचल्या. यावेळी राज ठाकरे आणि सुप्रिया सुळे यांनी एकमेकांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 5 ते 7 मिनिटे चर्चा झाली. यावरून आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांना ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत प्रतिक्रिया विचारण्यात आली होती.
माजी आमदार शहाजी बापू पाटील सांगोल्यातील एका कार्यक्रमात म्हणाले की मी निवडून आलो असतो तर कदाचित एकनाथ शिंदे नक्कीच मुख्यमंत्री झाले असते. 1995ला मी पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलो, त्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मी 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आलो, तेव्हा उद्धव ठाकरे हे 2.5 वर्षांसाठी का होईना परंतु मुख्यमंत्री झाले. त्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी उठाव केला आणि एकनाथ शिंदे हे 2.5 वर्षांसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. दरम्यान शहाजी बापू पाटील म्हणाले की माझी रास ही शिवसेनेची आहे, तरी देखील मी कसा काय काँग्रेसकडे गेलो मला माहित नाही. मी निवडणुकीत शिवसेनेचा भगवा घेऊन उतरलो आणि जिंकलेलो आहे. अलीकडेच एका भाषणात बोलताना शहाजी बापू म्हणाले होते की ज्यांनी सांगोल्याचं पाणी अडवण्याचं काम केलं त्यांना तुम्ही खासदार म्हणून संसदेत पाठवलं, पण ज्यांनी तुम्हाला पाणी दिलं त्यांना तुम्ही घरी बसवलं. त्यामुळे आपल्यालाही काहीतरी वाटायला पाहिजे. आपल्या या चुकीमुळे आपण तोंडात मारून घ्यायला पाहिजे, असं म्हणत त्यांनी भर सभेत स्वतःच्या तोंडात मारून घेतलं. आपल्याकडे हजारो कथा आहेत. आपल्या कथांमध्ये सायन्स आहे, फिक्शन आहे. आपल्या कथांची बास्केट खूप मोठी आहे. या कथा लोकांसमोर मांडणं ही वेव्सची मोठी जबाबदारी आहे. आपल्याकडे पद्म पुरस्कार स्वातंत्र्यानंतर काही दिवसानंतरच सुरू झाले. इतक्या वर्षांपासून हे पुरस्कार दिले जात आहेत. आम्ही या पुरस्कारांना पीपल्स पद्म केलं आहे. देशभरामध्ये समाजाची सेवा करणाऱ्या लोकांपर्यंत आम्ही गेलो, त्यांना प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. आम्ही पद्म पुरस्काराचं स्वरूप बदललं, देशानेही ते मान्य केलं आहे. आता तो कार्यक्रम राहिला नाही तर तो देशाचा उत्सव झाला आहे. तसंच वेव आहे. भारताच्या कानाकोपऱ्यात जे टॅलेंट आहे त्याला प्लॅटफॉर्म दिलं तर जगही त्याचं कौतुक करेल. कंटेंट क्रिएटरमध्ये भारताची एक विशेषता मदत करणारी आहे. चारही दिशांनी आपल्याकडे शुभ विचार आले आहेत. हे आपल्या सिव्हिलायझेशन ओपननेसचं प्रमाण आहे. याच अर्थाने पारशी इथे आले, ते अभिमानाने राहत आहेत. या ठिकाणी ज्यू आले, ते भारताचे झाले. या आयोजनात इतक्या देशाचे प्रतिनिधी आहेत, त्यांची स्वतःची सभ्यता आहे. आर्टला welcome करणं, त्यांचा सन्मान करणं ही आपल्या कल्चरची ताकद आहे, असे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटले. जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय नरेंद्र मोदी सरकारचा असला तरी त्याचे श्रेय राहुल गांधी यांचेच असल्याचे उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटले आहे. राहुल गांधींच्या भूमिकेपुढे सरकारला गुडघे टेकावे लागले, अशा शब्दात संजय राऊत यांनी मोदी सरकारवर टीका केली आहे.
पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले की जिसकी जात का पता नहीं वो जाती जनगणना की बात कर रहे हैं. अशा घाणेरड्या शब्दात अनुराग ठाकूर यांच्याकडून राहुल गांधी यांच्या मागणीवर टीका करण्यात आली होती. मात्र आता केंद्र सरकारने राहुल गांधी यांच्या भूमिकेनुसार निर्णय घेतला आहे. त्यामुळे मी या निर्णयाचे स्वागत करतो आणि राहुल गांधी यांचे अभिनंदन करतो, असं म्हणत सरकार मोदी की, सिस्टम राहुल गांधी की अशा शब्दात त्यांनी केंद्र सरकारच्या या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. आपल्या रोजच्या वापरासाठी आवश्यक असणारे दूध आता महागल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मदर डेअरीने आपल्या दुधाची किंमत वाढवली होती. त्यानंतर आता अमूलनेही दुधाच्या किमतीत प्रति लिटर 2 रुपयांची वाढ जाहीर केली आहे. ही दरवाढ आजपासून म्हणजेच 1 मे 2025 पासून लागू होणार आहे. उत्पादन खर्चात वाढ झाल्यामुळे कंपनीने हा निर्णय घेतला असल्याचे सांगितले जात आहे. या वाढीमुळे सर्व प्रकारचे अमूल दूध महाग होणार असल्याचे कंपनीकडून ग्राहकांना सांगण्यात आले आहे. यामुळे सामान्य माणसाच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. ही वाढ सर्व प्रकारच्या दुधावर लागू असणार आहे. 500 मिली पॅकवर 1 रुपयांची वाढ होणार आहे. भारतात नाद ब्रह्माची कल्पना आहे. आपले ईश्वरही संगीत आणि नृत्याने अभिव्यक्त करतात. भगवान शंकराचे डमरू सृष्टीचा पहिला ध्वनी आहे. माता सरस्वतीची वीणा विवेक आणि विद्येची लय आहे. भगवान श्रीकृष्णाची बासरी प्रेम आणि सौंदर्याचा अमर संदेश देत आहे. परमात्मा विष्णू यांचा शंख ध्वनी सकारात्मक ऊर्जेचे आव्हान आहे, अशी भारतीय संगीताची यथोगाथा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी मांडली. 9वे वेव्ज एडिशन ग्लोबल समिटचे आयोजन केले होते. मुंबईतील जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आयोजित या शिखर परिषदेत ते बोलत होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मुंबईत World Audio Visual and Entertainment सिस्टमचे उद्घाटन केले. 4 दिवस हे समिट चालणार आहे. या समिटच्या उद्घाटन प्रसंगी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारताकडे असलेल्या ज्ञान, विज्ञान, संगीत याच्या वैभवाचा आढावा घेताना हे सांगितले की भारताकडे हजारो वर्षांचा खजिना आहे. हा खजिना जागतिक आहे. त्यात विज्ञान आहे, त्यात कथा आहे, गाथा आहेत. भारताचा हा खजिना खूपच मोठा आहे. त्याला जगाच्या सर्व भागात घेऊन जाणे गरजेचे आहे. नवीन पिढीसमोर हा खजिना वेगळ्या पद्धतीने मांडायला हवा. ऑरेंज इकॉनॉमी ही संकल्पना मांडताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले की जगात अनेक समाज आणि देशाची आपापली सभ्यता आहे. यामुळे जगभरातील विचारांचा सन्मान करायला हवा. 100 पेक्षा जास्त देशात भारताचे चित्रपट प्रदर्शित होत आहेत. मोठ्या संख्येने भारतातील लोक हे भारतीय चित्रपट पाहत आहेत. कंटेंट, क्रिएटिव्हिटी आणि कल्चर हे ऑरेंज इकॉनॉमीचे 3 आधारस्तंभ आहेत.
काश्मीर पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बुधवारी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली सागरी सुरक्षाबाबत आढावा बैठक घेण्यात आली. महाराष्ट्राला विस्तीर्ण असा 720 किलोमीटरची समुद्र किनारपट्टी लाभली आहे. त्यावरील सर्व बंदरे, मत्स्य व्यवसाय प्रकल्प सुरक्षा संदर्भात पावले उचलावीत असे आदेश वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलताना मंत्री नितेश राणे यांनी दिले. काश्मीर येथील अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत सागरी सुरक्षा पोलीस महानिरीक्षक यांच्या कार्यालयाने कोणत्या प्रकारच्या खबरदारीच्या उपाययोजना केल्या याचा आढावा घेतला गेला. गायक सोनू निगम याने नुकताच बेंगळुरूमधील ईस्ट पॉइंट कॉलेजमध्ये झालेल्या एका कार्यक्रमादरम्यान एका मुलाला फटकारला आहे. कार्यक्रम सुरू असताना मुलाने कन्नडमधील गाणं गा असं धमकावत सोनू निगमला सांगितलं. यावर सोनू निगम याने देखील सडेतोड उत्तर दिलं. सोनू निगम म्हणाला की संपूर्ण जगात कोणत्याही देशात गेल्यानंतर मी कायम म्हणतो की कर्नाटकातील चाहत्यांवर माझं जास्त प्रेम आहे. 14,000 लोकांमधून मला एक कन्नड आवाज चाहत्याचा येतो आणि त्यात एका चाहत्यासाठी मी कन्नड गाणं म्हणतो. मी तुमचा इतका आदर करतो, त्यामुळे तुम्ही देखील असं नाही करायला हवं. हेच कारण आहे की पहलगाममध्ये जे काही घडलं त्यासाठी. सध्या सोनू निगम याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. IPLच्या 18व्या मोसमातील 50व्या सामन्यात गुरुवारी 1 मे रोजी राजस्थान रॉयल्स विरुद्ध मुंबई इंडियन्स आमने सामने असणार आहेत. मुंबई इंडियन्सने या हंगामात सलग 5 सामने जिंकले आहेत. त्यामुळे मुंबईचा राजस्थान विरुद्ध सलग 6वा सामना जिंकून प्ले ऑफच्या दिशेने आणखीन पुढे जाण्याचा प्रयत्न असणार आहे. मात्र त्याआधी मुंबईला मोठा झटका लागला आहे. मुंबईचा स्टार आणि युवा खेळाडू या उर्वरित हंगामातून बाहेर झाला आहे. मुंबईचा 24 वर्षीय फिरकीपटू विघ्नेश पुथूर याला दुखापतीमुळे या 18व्या हंगामातून बाहेर व्हावं लागलं आहे. IPLने सोशल मीडियावरून प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. त्यामुळे प्ले ऑफच्या तोंडावर मुंबईच्या अडचणीत वाढ झाली आहे. तसेच विघ्नेशच्या जागी दुसऱ्या खेळाडूचा समावेशही करण्यात आला आहे. विघ्नेशच्या जागी लेग स्पिनर रघु शर्मा याला आता संधी देण्यात आली आहे.